नमस्कार, मी वीणा स्वागत करते तुम्हा सर्वांचं वीणास लाईफस्टाईलमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदाचा आणि सुखाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आम्ही आज रेडी झालेलो आहे आणि आज मला सकाळी ब्लॉग करायला जमले नाही, कारण खूप घाई होती. त्यामुळे आज सर्वजण मी रेडी झालेलो आहे आणि निघालो आहे बाहेर जायला. तर आम्ही चाललो आहे कार्यक्रमाला. तर इथे सर्वजण रेडी झालेले आहे.
हाय.
तर आम्ही निघालो आहे आणि कुठे जाणार आहोत हे तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर चला मग. फायनली आम्ही इथे पोचलेलो आहे आणि मला जास्तच घाई होती, कारण उशीर झाला होता, त्यामुळे मी सर्वांच्या समोरच निघालेली आहे. आणि इथे आहे माझा हा भाचा. तर उशीर झाल्यामुळे मी सर्वांच्या समोर निघाली, सर्वजण मागेच होते पण मीच निघाली. तर इथे बघू शकता तुम्ही, मी आणि माझी मुलगी दोघीच आम्ही स्पीडनी हॉलमध्ये चाललेलो आहे. तर मला असं वाटलं की 11:30चा कार्यक्रम होता, तर आता 1:30 वाजला होता. तर मला असं वाटलं की उशीर झाला आहे मला पोचायला, म्हणून मी खूप लवकर म्हणजे स्पीडने जाऊन राहिलेली होती. तर हॉलमध्ये गेल्यानंतर दिसलं की अजून कार्यक्रमाला सुरुवात व्हायचीच आहे. तर मग थोडी रिलॅक्स झाली. तर इथे माझी बहीण आणि वहिनी बसलेली होती, तर त्यांच्याशी थोडी बोलली. तर ही आहे मोनू, जिची आज एंगेजमेंट आहे आणि ही आहे तिची छोटी बहीण. तर ती रेडी होऊन राहिलेली आहे. तर इथे सुरू होती आमची मस्ती आणि सोबतच फोटोशूटसुद्धा. तर ही माझी भाची आहे. जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा आम्हाला वेळ कमी पडते बोलायला, कारण आम्ही खूप वर्षांनी भेटतो, त्यामुळे आम्ही खूप गप्पा करत असतो. तर ही आहे माझी छोटी मुलगी बिट्टू. तर इथे आम्हा बहिणींचा फोटो काढणं सुरू होतं. बाकी बहिणी नव्हत्या, तर आम्ही 5 जणीच इथे फोटो काढून राहिलेलो होतो. तर सर्वजणी आपापल्या फोनमध्ये फोटो काढत होत्या. तर इथे आहे माझ्या भाचीचा साखरपुडा म्हणजेच एंगेजमेंट. तर तुम्हाला टायटल बघून लक्षात आलंच असेल. तर या होत्या माझ्या बहिणीच्या नंदा, तर त्यांनासुद्धा मी फोटो काढायला बोलवून घेतलं होतं. तर इथे आमचं खूप वेळपर्यंत फोटोशूट सुरूच होतं. फोटोशूट संपायचं नावच घेत नव्हतं. इथे होते माझे ताईचे दीर, तर त्यांच्याशी मी बोलत होती. तर तिथेच माझी बहीणसुद्धा आली. तर आम्ही तिघे पण थोडं बोललो, हसणं बोलणं झालं आमचं.
इथे मी, माझी बहीण, माझा भाऊ आणि माझे मिस्टर बोलून राहिलेलो होतो, कारण कार्यक्रमामध्येच भेटी होतात आणि बोलायला मिळते, कारण की आमच्या भेटी कार्यक्रमामध्येच होतात. आणि इथे कार्यक्रमाला सुरुवात झालेली होती. तर इथे सुरू आहे कपडे देण्याचा कार्यक्रम. तर सर्वात आधी मुलीचा भाऊ या पद्धतीने मुलाच्या पायाला कुंकू लावून घेते. तर याला मरवड म्हणते. तर मुलीच्या पायाला सुद्धा याच पद्धतीने लावल्या जाते. नंतर टीका लावून कपडे दिल्या जाते. तर कोणाकोणाकडे ही पद्धत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की सर्वांची पद्धत वेगळी असू शकते, सर्वांकडे वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जाते. टीका वगैरे सर्व लावून झालेला आहे आणि आता इथे कपडे देत आहे. सर्व बाजूनी अक्षदा फेकून नंतर मुलाला कपडे दिले जाते. तर इथे कपडे चेंज केल्यानंतर शॉल दिल्या जाते, अंगठी दिल्या जाते आणि गळ्यामध्ये हार घालून दिल्या जाते. तर अशा पद्धतीने आमच्याकडे मुलाचा साखरपुडा होतो आणि इथे अक्षदा भरत आहे. तर आमच्याकडे याला अक्षदा भरणं असंही म्हणतात. अक्षदा भरल्याशिवाय साखरपुडा पूर्ण होत नाही. तर अक्षदा भरल्यानंतर इथे ओटी दिली जाते. तर ओटीमध्ये ब्लाऊज पीस, तांदूळ, खोबरं, पानं, सुपारी हे सर्व असते. तर कोणाकडे फक्त पान, सुपारी आणि पैशाचा विडा दिला जातो. तर अशा पद्धतीने 5 जण अक्षदा भरतात. तर आता मी अक्षदा भरून घेत आहे. तर इथे 5 जणी अक्षदा भरून घेतात. तर मुलाला मुलीकडले अक्षदा भरून घेतात आणि मुलीला मुलाकडले अक्षदा भरून घेतात. अशा पद्धतीने ही पद्धत आहे. तर तुमच्याकडे आहे का ही पद्धत, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर 5 वेळा या अक्षदा भरल्या जातात. तर याच पद्धतीने मुलीचासुद्धा साखरपुडा केला जातो. तर इथे 5 जणीच्या अक्षदा भरून झालेल्या आहे आणि आता वेळ आहे मुलीच्या साखरपुड्याची. तर इथे मुलाचे भाऊजी आणि त्याची बहीण हे दोघेही मुलीला कपडे देत आहे. ज्या पद्धतीने मुलाचा साखरपुडा झाला त्याच पद्धतीने मुलीचा सुद्धा साखरपुडा होणार आहे. तर अशा पद्धतीने आमच्याकडे साखरपुडा होतो.
साखरपुडा झालेला आहे आणि पारंपरिक पद्धतीने साखरपुडा करून घेतलेला आहे. तर इथे आता सुरू आहे नवीन जनरेशनच्या नुसार साखरपुडा सुरू, म्हणजेच एंगेजमेंट, ring ceremony. तर इथे बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने झालेला आहे मोनूचा साखरपुडा म्हणजेच एंगेजमेंट. आणि इथे आता केक कट करणं सुरू आहे. त्यानंतर इथे आम्ही आलो आहे जेवण करायला. तर जेवणामध्ये होते पुरी, साधी पोळी, मिक्स व्हेज, मसाले वांगे, दहीवडे, गुलाबजामुन, पापड, भजी. तर इथे आमचं जेवण करून झालं आणि त्यानंतर इथे आम्ही सर्वजण गप्पा गोष्टी करायला बसलो आहे, कारण सर्वांचे जेवण झालेले होते. आमच्याकडे भरपूर वेळ होता, तर आम्ही इथे गप्पा करायला लागलो. तर इथे माझ्या बहिणीसोबत माझी मस्ती सुरू होती आणि सर्वांचे जेवणं झालेले होते आणि पाहुणे वगैरे सर्व गेले होते आणि आम्ही घरचेच होतो सर्व. त्यामुळे इथे निवांत आम्ही बसलो होतो ना, गप्पा गोष्टी करून राहिलो होतो, कारण की कोणालाही एवढा वेळ मिळत नाही. जेव्हा आम्ही कार्यक्रमाला भेटतो तेव्हाच आम्हाला वेळ मिळते. तर इथे आम्ही गप्पा करून राहिलेलो होतो आणि आता जायची वेळ झालेली होती, कारण की आता सायंकाळ झालेली होती, 6 वाजलेले होते. तर सर्व आता जाण्याच्या तयारीमध्ये होते. तर इथे बघू शकता तुम्ही, हॉल पूर्णपणे खाली झालेला आहे आणि आता आम्ही इथून निघत आहोत. तर निघता निघता आम्हाला खूप वेळ झाला, 7:30-8 वाजले आम्हाला निघायला. तर आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करणार आहे, कारण की घरी गेल्यानंतर व्हिडिओ शूट करणं हे मला शक्य होणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मेहंदीचे, हळदीचे, लग्नाचे व्हिडिओज बघायला मिळणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.